संध्याकाळच्या वेळी बकुळीच्या झाडाखाली उभारलं की असं वाटतं जणू काही इवल्या इवल्या चांदण्याच वरून जमिनीवर पडत आहेत आणि मग त्यांना वेचण्याचा मोह काही आवरला जात नाही. तर हाय, हॅलो, नमस्कार and welcome to my channel mostly fascinating. तर आज आपण याच बकुळीच्या फुलांबद्दल एक थोडीशी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना बकुळीची फुलं, बकुळीचं झाड माहिती असेलही आणि बकुळीच्या फुलांचा सुगंध तुमच्याही परिचयाचा असेलच. बकुळ ही मूळतः भारतामध्ये सुगंधी वनस्पती, सुगंधी फुलांची वनस्पती म्हणून लावली जाते. त्याबरोबरच याला अतिशय आंबट गोड अशा प्रकारची फळं, छोट्या छोट्या आकाराची फळं येतात जी खाल्ली जातात आणि जी व्हिटॅमिन सी एनरिच्ड असतात. आणि याच फळांमुळे याला इंग्रजीमध्ये असं नाव आहे स्पॅनिश चेरी असं नाव आहे याचं इंग्रजीमध्ये. आणि या फुलाला, बकुळ या फुलाला मालवणीमध्ये ओवळी म्हणजेच कोकणी मालवणीमध्ये याला ओवळी असं म्हटलं जातं, कारण की या फुलाच्या मध्ये जे एक छिद्र असतं त्यामुळे आपण त्याला सुई धागा न यूज करता, न वापर करता देखील आपण त्याचा हार ओवू शकतो, त्यामुळे याला ओवळी असं म्हटलं जातं. त्याबरोबरच याला हिंदीमध्ये बकुल असं म्हटलं जातं. सुगंधित नाजूक फुलं आणि सुमधुर फळं याबरोबरच अनेक आयुर्वेदिक उपचारांमध्ये देखील बकुळाच्या वृक्षाचा उपयोग केला जातो. दातदुखी किंवा दाताचे विकारांसाठी याच्या सालीचा वापर केला जातो. त्याबरोबरच याच्या वाळलेल्या फुलांचा काढा करून घेतला तर तो आरोग्यासाठी अतिशय गुणकारी ठरला जातो. मार्च, एप्रिल, मे या महिन्यांमध्ये बकुळीचा बहर आलेला असतो. कधीकधी काही वेळा बकुळीला बारा महिने देखील फुलं येऊ शकतात आणि जून जुलैमध्ये याला फळं येतात. गर्द हिरवीगार पानं असल्यामुळे सदाहरित वनांमध्ये याचा समावेश केला जातो. याचे पानांच्या आकारामुळे किंवा याला बाराही महिने ही इतकी गर्द पाने असतात, त्यामुळे सावलीसाठी हे झाड अतिशय उपयुक्त आहे, जे आपण आपल्या घराच्या अंगणात किंवा बागेमध्ये वगैरे देखील लाग लावू शकतो. चिक्कूच्या पानाच्या आकाराची पानासारखी याची पानं असतात. चिक्कूवर्णीय वनस्पतीमध्ये याचा समावेश केला जातो. बकुळीच्या झाडाचं आणखीन एक वैशिष्ट्य ते म्हणजे या झाडाखाली श्रीकृष्णाचा वास असतो असं म्हटलं जातं आणि बकुळीची फुलं ही श्रीकृष्णाला अतिशय प्रिय असतात असंही म्हटलं जातं. यामागचं कारण असं की महाभारत आणि अनेक संस्कृत ग्रंथामध्ये देखील बकुळीच्या फुलांचा उल्लेख केला गेला आहे. बकुळीच्या झाडाखाली पंधरा मिनिट बसणं हे म्हणजे आरोग्यासाठी अतिशय गुणकारी असं मानलं जातं. त्या झाडाखाली एक सकारात्मक प्रकारची ऊर्जा असते आणि तिथे श्रीकृष्णाचा वास कायम असतो असंही म्हटलं जातं. तर आजचा हा व्लॉग, आजचा हा व्हिडिओ आणि ही बकुळ फुलांबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्यासोबतच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you आणि पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.